नमस्कार मंडळी, आरकेस रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर आणखीन आरकेस रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बाजूच्या बेल आयकनलाही प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला अशाच युजफुल रेसिपीज पाहता येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही आरकेस रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला तर नसाल ना? तर विसरला असाल तर लगेच करून घ्या. तर आता इथे सर्वात पहिले आपण घेतलेला आहे वल्ला नारळाचा पांढरा शुभ्र असा किस, जो की मी वाळवून वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवलेला आहे. आता हा किस जर तुम्हाला कसा बनवायचा माहीत नसेल तर मला कमेंट करा. तर आता इथे त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचा किस घेतला, अर्धा तासासाठी भिजत घातलेले तांदूळ घेतले, इथे साखर घेतली चवीपुरती, इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक चमचा वेलची घेतली, इथे दूध घेतलेलं आहे. आता दुधाची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे सर्वात पहिले आपल्याला तांदळाची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ पाण्यासह घालून घ्यायचे. तर आपण तांदूळ भिजत घालताना स्वच्छ धुवून भिजत घाला, म्हणजे त्याच पाण्यात आपल्याला त्याची प्युरी बनवता येते. आता इथे पाहू शकता छान अशी प्युरी बनवून घेतली. खूप असे तांदूळ भिजत घालायचे नाही, अगदी मी पोहे खायचे दोन चमचे तांदूळ भिजत घातले, कारण तांदूळाचा थिकनेस लगेच वाढतो, त्यामुळे तांदूळ कमीच भिजत घालायचे. इथे कढई गॅसवरती ठेवली, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं. आता तुमच्याकडे कुठल्याही ब्रँडचं तूप असेल ते तुम्ही घालून घ्या. त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घातला, गॅस कमी ठेवला. आता इथे गॅस का बरं कमी ठेवायचा, खोबरं जे आहे ते पटकन म्हणजे करपल्या जातं. इथे ड्रायफ्रूट घालून घेतले, थोडेसे हलवून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला वल्ल्या नारळाचा किस जो आहे तो घालून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता किती पांढरा शुभ्र असा आपला किस आहे. त्यामुळे कॉमेंट नक्की करा, तुम्हाला त्यावरती डिटेलिंग व्हिडिओ नक्कीच येईल. तर आता इथे हे जे आहे ते छान परतवून घेतलं. आता यामध्ये दूध घालून घ्यायचं. आता इथे मी सुरुवातीला एक ग्लास दूध घालून घेतलं. आता यामध्ये तांदळाची प्युरी आपल्याला घालून घ्यायची. तर इथे मी तांदळाची प्युरी घालून घेतली. सर्वात पहिले आपल्याला दूध घालून घ्यायचं, नंतरच प्युरी घालायची. जर तुम्ही सुरुवातीलाच प्युरी घातली तर प्युरी डायरेक्ट आपले जे भांडं आहे त्याला चिटकून जाते, त्यामुळे आधी अगोदर दूध घालून घ्यायचं. आता इथे दोन ग्लास मी बरोबर दूध घातलेलं आहे. भरपूर अशी खीर तयार होते. तर आता तुम्हाला तुमच्या माणसाच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता इथे एक चमचा वेलची घालून याला कंटिन्यू हलवत राहायचं. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्या खिरेला कंटिन्यू हलवा. इथे चवीपुरती साखर घालून घ्या.
आणि याला कंटिन्यू हलवत राहा. आता हलवत का बरं राहायचं, तर आपण यामध्ये जी तांदळाची प्युरी घातली ती लगेच खाली चिटक चिकटते. जर आपण हलवलं नाही तर ती खाली तळाशी जाऊन घट्ट बसेल आणि नंतर आपली खीर हवी तशी होणार नाही. जर तुम्हाला दाटसर अशी मस्त बासुंदीसारखी खीर हवी असेल तर तुम्ही तिला कंटिन्यू हलवत राहा. तर मी जसं हलवलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हलवत राहायचं. एक उकळी आली की मग आपलं तांदूळ अजिबात खाली चिटकत नाही. मग आपण बिनधास्त गॅस कमी करायचा, थोड्या वेळ छान खिरीला उकळून घ्यायचं. इथे मी गॅस बंद केला. आता तुम्हाला खीर जे आहे ते पाहू शकता, मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ती सर्व करून दाखवते. आता आपला दुधाचा पदार्थ म्हटलं की त्याला साई आल्यासारखी होते. इथे तयार खीर मी एका बाउलमध्ये काढून घेतली. सजावटीसाठी ठेवलेले ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे वरतून, जेणेकरून ते आपल्या पोटातच जाणार आहेत. तर वाया न जाणारी गोष्ट करायची, वाया जाऊ द्यायचं नाही. हे आपलं एक व्हिडिओमधून व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगते. खूप काही मी जास्त दाखवत नाही तुम्हाला की मी लई श्रीमंत वगैरे नाही. माझ्याकडे खूप मी पुरून पुरून एका ड्रायफ्रूटचे किती तुकडे करून मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर इथे तुम्हाला जर खिरीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि सपोर्ट करणं सोडू नका. धन्यवाद.